श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, लवकरच नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. नवरात्र उत्सव म्हटलं की आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याकडे घटस्थापना होते. आता बऱ्याचशा जवळजवळ 90% महिलांच्या इथे घटस्थापना होते आणि त्याचबरोबर त्या व्रतसुद्धा आचरणात आणत असतात, उपवास करत असतात. याबद्दलचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जर नवरात्रामध्ये उपवास आणि व्रत करत असाल, तुमच्या घरी जर घटस्थापना होत असेल तर या नवरात्रीमध्ये तुम्हाला या गोष्टी माहीत असायलाच पाहिजे. काही नियम असतात, प्रत्येक गोष्टीला काही नियम असतात आणि त्या नियमांचं पालन करून जर आपण हे उत्सव साजरे केले तर त्याचा 100% फायदा आपल्याला होत असतो. नवरात्र उत्सव सुरू होणार आहे आणि दुर्गा देवीचं आगमनही होतं तेव्हाच आणि घटस्थापनासुद्धा त्यावेळी केली जाते. घराच्या अगदीच स्वच्छतेपासून ते देवीच्या पूजनाची पूर्वतयारी अगदी मोठ्या थाटामाटामध्ये आपण करत असतो. म्हणजे पितृपक्षाची शेवटची तिथी असते त्यावेळी लगेचच दुसऱ्या दिवशी घटस्थापना होत असते. तर आपल्या भाविकांची श्रद्धा आणि सण उत्सवांमधील उत्साह चैतन्य वाढलेलं असतं आणि नवरात्र उत्सवामध्ये देवीचं पूजन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करताना मनोभावे आणि आपण श्रद्धापूर्वक करत असतो. अनेक जण नवरात्रामध्ये देवीचं विशेष व्रत करतात, काही जण प्रतिवर्षी हे व्रत करतात, मात्र काही जण नैमित्तिक व्रताचरण करतात. मात्र नवरात्राचे व्रत आचरणात आणताना काही नियम आणि गोष्टींचं भान हे राखलंच पाहिजे. नवरात्राचे काही नियम आहेत आणि ते काटेकोरपणे पाळलेच गेले पाहिजे, तेव्हाच माता लक्ष्मीची, दुर्गा देवीची आपल्यावरती कृपा होते. तर मग नवरात्रामध्ये सर्वात पहिलं की आपण व्रत का आचरावं हे बघूया. वास्तविक पाहता संपूर्ण वर्षभरामध्ये 4 नवरात्र उत्सव येतात, मात्र यामधील चैत्र आणि शारदीय नवरात्र उत्सव हा विशेष महत्त्वाचा असतो. व्रताचरणामुळे तन, मन आणि आत्माशुद्धी होते आणि व्यक्तीच्या अध्यात्माकडील कलसुद्धा वाढतो, आध्यात्मिक आवड निर्माण होते. नवरात्रातील व्रताचे शारीरिक, मानसिक आणि धार्मिक दृष्ट्यासुद्धा अनेक लाभ मिळतात. केवळ धार्मिकदृष्ट्या नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही नवरात्रातील व्रताला विशेष महत्त्व आहे. नवरात्रातील व्रताचरणामुळे शरीराचे आरोग्य उत्तम राहते आणि पचनक्रिया सुधारण्यासुद्धा आपल्याला मदत होते. तर हे नक्की व्रत कसं करावं? नवरात्रातील संपूर्ण 9 दिवस व्रत आचरणे अतिशय शुभ मानलं जातं. मात्र काही कारणास्तव 9 दिवस जर तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल, नवरात्रातील ठराविक दिवशी व्रताचरण केले तरीसुद्धा चालतं. यापैकी घटस्थापना म्हणजेच पहिला दिवस नवरात्रातील अष्टमीला मुख्यत्वे करून व्रताचरण करावं असं म्हटलं जातं. व्रताचरणादरम्यान ज्यांना शक्य आहे त्यांनी एकभुक्त राहून व्रत आचरावं. केवळ फलाहारावर भर द्यावा. आजारी व्यक्ती किंवा ज्यांना एकभुक्त राहणं शक्य नसेल तर त्यांनी दिवसभरामध्ये 2 वेळा फलाहार करावा. व्रताचरण कालावधीमध्ये पाणी पिण्यावर अधिकाधिक भर द्यावा, त्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही.
काही नियम आहेत की जे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषाला हे पाळायचेच आहे, तर ते नियम आपण आता जाणून घेऊया. नवरात्र उत्सव म्हटलं की काही दिवसांवरती आपली दिवाळीची लगबगसुद्धा आलेली असते आणि या कालावधीमध्ये सर्वच महिला खूप बिझी असतात. एकतर त्यांना नवरात्र उत्सवामध्ये देवीची सेवा करायची असते, त्याचबरोबर पुढे दिवाळी येणार असते म्हणून बऱ्याचशा तयारीसुद्धा करून ठेवायच्या असतात. पण नवरात्रीचं व्रत जेव्हा असतं तेव्हा साफसफाईला संपूर्ण मनाई असते आणि म्हणूनच साफसफाई जी आहे ती सर्वपित्री अमावास्येच्या अगोदरच केलेली असते, म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये तरी आपण ती साफसफाई करून ठेवतो. जसे आपल्या घरातले पूर्वजांचे पित्र होतात त्याच्यानंतर महिला लगेच स्वच्छतेला सुरुवात करतात, कारण जेव्हा देवी आपल्या घरामध्ये येणार असतात त्यावेळी आपल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये, घरातल्या कोणत्याही साईडला कुठलाही कचरा नसावा, कोणत्याही गोष्टी अस्ताव्यस्त नसाव्यात. त्याचबरोबर ज्या काही इलेक्ट्रॉनिक्स बंद पडलेले घड्याळं असतील, बंद पडलेल्या काही गोष्टी असतील ज्या नीटच होणार नाही, तर त्या गोष्टी, प्लास्टिकच्या पिशव्या असतील, प्लास्टिकचे डबे असतील जे आपण कधीच वापरत नाही पण आपण ते साठवून ठेवलेले असतील, तर अशा गोष्टी आपण नवरात्र उत्सव सुरू होण्याच्या अगोदरच आपल्या घराबाहेर काढत असतो. तर हा एक नियम होईल की जो तुम्ही पाळलाच पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं, दुर्गादेवीचं आगमन होणार आहे तर त्यासाठी तुम्ही स्वच्छताही ठेवलीच पाहिजे, कारण देवीचं रूप असं आहे की त्या रूपाला स्वच्छता फार आवडते, फार प्रिय असते. म्हणून तुम्ही सर्वात पहिलं जसे आपले पित्र संपतील त्याच्यानंतर लगेच स्वच्छतेला सुरुवात करा. त्याच्यानंतर व्रत करत असताना कोणता नियम पाळायचा आहे तर बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. किमान सूर्योदयाच्या अगोदर उठून सूर्योदयाच्या वेळी आपली आंघोळ तरी झालेली असायला पाहिजे. शक्यतो नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही जर व्रत करत असाल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा, अन्यवेळी सकाळपर्यंत झोपलं तरीसुद्धा चालतं, पण नवरात्रामध्ये हा नियम अवश्य पाळा. ब्रह्ममुहूर्तावरती उठा. संपूर्ण नवरात्रामध्ये जर ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्मे आटोपून घ्यायचे आहेत आपण. यानंतर सूर्योदयावेळी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने देवीचं पूजन करायचं आहे. देवीचं पूजन झाल्यानंतर नामस्मरण, जप, मंत्र आणि श्लोक यांचं पठण करणं उत्तम मानलं जातं. नवरात्राचा कालावधी हा दुर्गादेवीचे पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो. त्याच्यामुळे आपण या गोष्टींचा नक्कीच विचार करायचा आहे आणि या गोष्टी आपल्या आचरणात आणायच्या आहेत. नवरात्रातील व्रताचे जेव्हा आचरण करत असतात तर तेव्हा बऱ्याचशा महिलांचा, जवळजवळ 90% महिलांचा उपवास असतो आणि या उपवासाच्या वेळी नक्की कोणते पदार्थ खावेत. जर तुम्ही हे व्रत आचरणात आणत असाल तर बटाटे, तळलेले तेलकट पदार्थांचा आहार तुम्ही घेऊ नका. व्रताच्या कालावधीमध्ये बटाटा अधिक प्रमाणामध्ये खाल्ला तर शरीरामध्ये स्थूलत्व वाढते असा दावा केला जात असल्याने हे खाऊ नका. त्याच्यामुळे आळससुद्धा वाढतो आणि तळलेले तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे अपचन होऊन पोटाचे विकारसुद्धा होत असतात. याशिवाय कांदा, लसूण यांसारखे तामसी पदार्थ खाणे टाळावे. नवरात्रातील व्रताचरण कालावधीमध्ये सकस, सात्विक, पचायला सोपा आणि हलका असा आहार आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर खाण्याच्या नियमांमध्ये बघाल तर नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य असायला पाहिजे. आपल्या घरामध्ये जर घटस्थापना होत असेल तर नक्कीच हे व्रत जे आहे ते आपण करायचं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये नॉनव्हेज झालं नाही पाहिजे, तामसिक पदार्थांचं सेवन झालं नाही पाहिजे, कुणी कोणतंही व्यसन करता कामा नये. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही पण अखंड दीप प्रज्वलित असतो तर अशा व्यक्तींनी सुद्धा ह्या नियमांचं पालन करायचं आहे. कोणत्याही प्रकारचे नॉनव्हेज किंवा कोणत्याही प्रकारचे व्यसन आपल्या घरामध्ये होणार नाही, कुणाकडूनही ही चूक होणार नाही, याकडे सर्वात पहिलं लक्ष द्यायचं आहे. दुसरं जी गोष्ट आहे ती म्हणजे व्यवहाराचे सुद्धा नवरात्रीमध्ये काही नियम असतात. नवरात्रीमध्ये काही गोष्ट करणं वर्ज्य मानलं जातं. नवरात्रातील व्रताचरण कालावधीमध्ये आपण नखे कापायची नाही. महिला, पुरुष, मुलं सर्वांच्या बाबतीत ही गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला नखे कापायची नाही आहेत. त्याचबरोबर केस कापायची नसतात. त्याचबरोबर कोणाशीही मोठ्या आवाजामध्ये या कालावधीमध्ये बोलू नये. वाणी ही नेहमी संयमित आणि शांत ठेवावी. खोटं बोलू नये. कोणत्याही व्यक्तीचा, प्राण्यांचा अनादर जो आहे तो करू नये. आंघोळीच्या पाण्यामध्ये नेहमी नीम किंवा मग गुलाबजल मिसळणं उपयुक्त मानलं गेलं आहे. म्हणून आपण जेव्हा पण या कालावधीमध्ये आंघोळ करत आहोत तर त्यावेळी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकू शकता, थोडंसं लिंबू टाकू शकता, गंगाजल टाकू शकता, तुळशीची पानं टाकू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या तुम्ही मिक्स करून आंघोळ करायची आहे. या गोष्टी जर तुम्ही श्रद्धेने, मनोभावे, निर्मळ मनाने आणि प्रामाणिकपणे जर केल्या तर हे व्रत जे आहे ते नक्कीच फलदायी ठरेल तुम्हाला. देव हा भक्तीचा भुकेला असतो, त्याच्यामुळे श्रद्धेने जे काही कराल ते आपल्याला श्रद्धेने करायचे आहे. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपण व्रताचरण करा. व्रताचरण कालावधीमध्ये भक्तिभाव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मनापासून केलेली प्रार्थना, नामस्मरण, जप, उपासना ही या गोष्टी ज्या आहेत त्या सकारात्मक आणि शुभ फलप्राप्ती करण्यास आपल्याला सहाय्यक ठरत असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवून नक्कीच आपल्या वर्तनात आणायच्या आहेत.
त्याचबरोबर या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या घरामध्ये भांडणं होणार नाहीत, वादविवाद होणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर महिलांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवा, घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवा. म्हणजे जेव्हा देवी आपल्या घरामध्ये बसलेली असते तर अशा कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये तुम्ही झाटझटक करू शकत नाही, पण आपले रेग्युलरची जी कामं आहेत जसं की फरशी पुसणं असेल, साफसफाई म्हणजे रेग्युलरची जी साफसफाई असते तर ती आपण करू शकतो. पण जोपर्यंत आपल्या घरामध्ये घट बसलेले आहेत किंवा तुम्ही अखंड दीप लावलेला आहे तर त्यावेळी तुमच्या आजूबाजूला लक्ष्मी माता किंवा दुर्गादेवी आपल्या सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला असते आणि त्या कारणामुळे तिला कोणताही त्रास होऊ नये म्हणून आपण दिवाळी जवळ जरी आलेली असली तरीसुद्धा झाटझटक जी आहे किंवा एखाद्या रूमची स्वच्छता करणं जे आहे ते करायला घेऊ नका. जसं की आपण दिवाळीसाठी ज्या गोष्टी करायला घेतो, स्वच्छता करायला घेतो, तर अशी मोठी होऊ नका. रेग्युलर आपल्या जी स्वच्छता आहे ती अगोदरच करून ठेवा. म्हणजे जेव्हा देवी बसेल त्यावेळी देवीला या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांचा त्रास होणार नाही की आपण स्वच्छता करायला काढली तर निश्चितच आपल्या घरामध्ये जर देवी देवता बसलेले असतील तर आपली धूळ असेल, घाण असेल किंवा मग या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्यासमोर व्हायला नकोत. म्हणून आपण ह्या 9 दिवस जे असतात त्या 9 दिवसांमध्ये आपण पूजा अर्चा करतो, धार्मिक विधी करतो, पण त्याच्यामध्ये तुम्ही घरातली स्वच्छता जी आहे म्हणजे अगदीच मोठी स्वच्छता म्हणते मी, आपली रेग्युलरची जी आहे किचन साफ करणं असेल, भांडी घासणं असेल, या आपले रेग्युलर कामं आहेत, फरशी पुसणं असेल, ती कामं आपण करायची आहेत. मोठी कामं जी आहेत ती काढायची नाही याच्यामध्ये, म्हणजे जोपर्यंत देवी बसलेली आहे आपल्या घरामध्ये तोपर्यंत. त्याच्यानंतर महिलांनी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये रात्रीच्या वेळी खरकटी भांडी, उष्टी भांडी ठेवायची नाही. असं म्हणतात की इतरही काळामध्ये देव एकदा तरी अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी आणि इतर देव सर्वच एकदा तरी आपल्या स्वयंपाकघरामध्ये डोकावून जातात आणि म्हणून स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ असायला हवं आणि त्याच्यामध्ये कधीही खरकटी भांडी ठेवू नका. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, आपल्या घरातली तुळस असेल, आपला मुख्यद्वार असेल, त्या गोष्टी इतक्या स्वच्छ सुशोभित असायला हव्यात की कोणत्याही प्रकारची घाण तिथे असायला नको. तुळस जर असेल तर तुळशीजवळ सर्व परिसर जो आहे तो सकारात्मक असायला हवा. आपल्या मुख्यद्वारावरचा परिसरसुद्धा सकारात्मक असायला हवा. यासाठी प्रत्येकाने व्यवस्थितरित्या तयारी अगोदरच करून ठेवा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.